ती ज्या पद्धतीनं निर्णय मागे घेण्यात आला, परंतु हा निर्णय लागू कोणी केला यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. स्वतः मंत्री girish mahajan आपल्यासोबत आहेत, काय म्हणाल? कारण उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात एक समिती स्थापन झालेली तुम्ही दावा करताय.
ते दावा नाही करत, हे सगळे पेपर आहेत, त्यांच्या सह्या आहेत. म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा ज्याला म्हणतो ना आपण म्हण, ही बरोबर तंतोतंत लागू पडते. म्हणजे त्यांच्या काळामध्ये 2020 साली हा त्या ठिकाणी त्रिसूत्री ही जी पद्धत आहे ना, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली आणि त्यामुळे त्यांनी या संदर्भामध्ये समिती नेमली. डॉक्टर माशेलकर त्याचे अध्यक्ष होते, 18 सदस्य त्याच्यामध्ये त्याच्यावर सहभागी होते, सगळे तज्ज्ञ होते, त्यांनीच ते नेमले. त्यांचा रिपोर्ट त्या ठिकाणी आला, त्यांचे विनायक कदम म्हणून कोण त्यांचे उपनेते शिवसेनेचे तेही त्याच्यामध्ये होते आणि त्यांनीच हा रिपोर्ट उद्धवजींना त्या ठिकाणी दिला. त्यावेळच्या सरकारला त्या ठिकाणी, उद्धवजी त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांनी तो मंजूर केला. नंतर कॅबिनेटमध्ये आणला, कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिली. दुसऱ्या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात कॅबिनेटची मिटिंग झाली, त्यावेळेला मिनिट्स सुद्धा फायनल त्यांनीच केले. आणि या सगळ्या पेपरवर उद्धवजींच्या सह्या आहेत, मी सांगतो म्हणून नाही, उद्धवजींच्या सह्या या सगळ्या पेपरवर आहेत, मंजुरी त्यांनी दिली. आणि त्यावेळेला तर त्यांनी हिंदी कंपल्सरी केलेली होती, सक्तीची केलेली होती की हिंदी हा विषय तिचा सक्तीचा राहील. त्यानंतर GR काढण्याची वेळ आली, त्यावेळेला देवेंद्रजींनी हिंदी ही ऑप्शनल केली, ऐच्छिक केली आणि मग तो GR काढला. आता तुमच्या काळातला सगळा हा विषय आहे, तुम्ही याला मंजुरी दिली आहे, तुम्ही समिती नेमलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही आता चोराच्या उलट्या बोंबासारखे काही बोलतात. मराठी माणूस, मराठी माणूस, अरे आम्हाला काळजी ना मराठी माणसाची. तुमच्या काळात तुम्ही काय केलं, यांना यांच्या काळामध्ये काय झालं हे माहिती खरं म्हणजे हे वाचत होते की नाही मला ही शंका आहे. 2.5 वर्षामध्ये कधी 2 महिने सुद्धा इथे आले नाहीत, 2.25 वर्ष तर घरीच बसून राहिलेत, आलेच नाही ते, कुठे विधान भवनात आले नाही, कुठे मंत्रालयात आले नाही. मला त्यांचं मराठी माणसाच्या विरोध संबंधातलं एक भाषण दाखवावं, एक निर्णय दाखवावा. 2.5 वर्षामध्ये सीएम असताना काहीच केलं नाही. 25 वर्षामध्ये महापालिकेत काही केलं नाही, 2.5 वर्षामध्ये राज्यामध्ये काही केलं नाही आणि आता मात्र आपणच केलेलं सगळं काम आहे आणि त्याच्या विरोधामध्ये तुम्ही लगेच या ठिकाणी उभे राहिलेला आहात मराठी माणसाला वाचवण्यासाठी.
पण अहवाल स्वीकारणं हा प्रशासकीय प्रक्रियेचा भाग असल्याचा निर्वाळा ते आता देत आहेत.
हा,
प्रशासकीय प्रक्रियेचा एक भाग असतो, अहवाल स्वीकारावा लागतो असा निर्वाळा देतात.
मला एक समजत ती समिती त्यांनी नेमली, समिती नेमल्यावर त्या ठिकाणी त्याचा रिपोर्ट आला, तो आपण बघा काय आलेला आहे, त्याच्यामध्ये हिंदी सक्तीची केलेली आहे. मग तुम्हाला विरोध नाही करता आला? त्यावेळेला तुम्हाला मराठी माणसाचं हित दिसलं नाही का? सांगायचं होतं की आम्ही या ठिकाणी हा अहवाल फेटाळतोय म्हणून किंवा दुरुस्त करा म्हणून, तो केला नाही. त्याला कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली, पुढच्या मिटिंगला मिनिट सुद्धा त्याचे पास केले, त्याच्यावर सुद्धा त्यांची सही आहे, सगळ्या प्रोसिडिंगवर सह्या आहेत त्यांच्या. या प्रोसिडिंगवर मी तुम्हाला प्रोसिडिंग देतो, माझ्याकडे ते प्रोसिडिंग आहे इथे या ठिकाणी. आणि म्हणजे असं असताना परत पुन्हा आमच्यावरच उलटी टांग करायची, हा कुठला प्रकार आहे? हा कुठला प्रकार आहे?
आता ते प्रश्न विचारतायत की नरेंद्र जाधव अर्थतज्ञ आहेत, त्यांना समितीचा अध्यक्ष बनवून काय साध्य करणार?
काय
अर्थतज्ञांची समिती का बनवली?
आता मला मग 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 तुम्हीच सांगा कोणाला करायचं म्हणून. माशेलकरांना कोणी केलं होतं? थोरातांना कोणी केलं होतं? मुनगेकरांना कोणी केलेलं होतं? आम्ही केलेलं होतं. म्हणजे मला समजत नाही त्यांचं, एकीकडे काय बोलायचं दुसरीकडे काय बोलायचं. मला वाटतं त्यांना कुठलंही भान राहिलेलं नाही. फक्त निवडणुका डोळ्यासमोर त्याची तळमळ चाललेली आहे त्या मुंबई कॉर्पोरेशन वाचवण्यासाठी, दुसऱ्या याच्यामध्ये काही नाही.
सोशल मीडियावरती एक ट्रेंड होतोय, म म मराठीचा की म म महानगरपालिकेचा, तुम्हाला काय वाटतं?
तेच चाललेलं आहे. हा महापालिकेचाच मय आहे, हा दुसरं काही नाही आहे. आपण सत्तेवर असताना काही केलं नाही, 1% सुद्धा, एक शब्द सुद्धा त्यांनी मराठी म्हणून बोलले नाहीत, त्यांच्या हिताचा कुठला निर्णय घेतलेला नाही, विचार केलेला नाही. आता मात्र कारण नसताना, मी म्हणत कारण नसताना आता आम्ही हिंदी तर ऑप्शनल केलेली आहे हो.
संजय राऊत म्हणतायत की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, ह्या धास्तीपोटी सरकारने निर्णय मागे घेतला.
कशाला घासती पोटी आणि वार बाबा तुम्ही एकत्र, आम्ही कुठे नाही म्हटलेलं आहे. आमचा काही विरोध आहे का? का आम्ही काय मोर्चे काढतो का एकत्र होऊ नका म्हणून? त्यांचा प्रश्न आहे, राजसाहेबांचा प्रश्न आहे, उद्धवजींचा प्रश्न आहे. त्यांनी एकत्र व्हावं, वेगळं लढावं, हा त्यांचा प्रश्न आहे ना. आम्ही काय जास्ती घेणार? आम्ही भक्कम आहोत, आम्ही एकदम पुरे आहोत. ती काळजी करू नका, आम्ही ती काळजी करत नाही. तुम्ही तुमचं बघा आता काय ते.
धन्यवाद. हे होते girish mahajan, जे स्पष्टपणे या ठिकाणी सांगतायत की धास्ती आम्हाला नाही, आम्ही सक्षम आहोत, तुम्ही तुमचं बघा. परंतु मराठी भाषेवरून जे राजकारण पेटलंय ते कुठेतरी आता विरोधकांना उलटवून लावण्याचा प्रयत्न सरकार करतंय का, या निमित्तानं हे प्रश्न उपस्थित होत आहेत. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाण सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.